नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. मिळालेल्या माहितीनुसार महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठा लाभ देण्यात आलेला आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे असे बोलले जात आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की कार्मिक मंत्रालयाच्या आदेशानुसार केंद्र सरकारने बाल शिक्षण भत्ता आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वसतिगृह अनुदानाची मर्यादा वाढवण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढवण्याच्या घोषणेनंतर सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला दिसतोय. 2018च्या मार्गदर्शक तत्वांमध्ये असे नमूद करण्यात आले आहे की जेव्हा महागाई भत्ता म्हणजे DA 50% होईल तेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीचा मुलाचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानात आपोआप 25% वाढ होईल. जसं की आपणास माहितीच आहे की केंद्रीय वित्त मंत्रालयाने 12 मार्च 2024ला एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. यात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% इतका होता, मात्र यामध्ये 4% वाढ करण्याचा निर्णय झालेला असून आता हा भत्ता जवळपास 50% इतका झालेला आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेला सुद्धा आहे. यामुळे आता मुलांचा शैक्षणिक भत्ता आणि वसतिगृह अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. या निर्णयानुसार आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा मुलाचा शिक्षण भत्ता 2812.5 रुपये प्रति महिना असेल आणि वसतिगृह अनुदान 8437.55 रुपये प्रति महिना एवढे राहणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा अपंग मुलाचा शैक्षणिक भत्ता सामान्यपेक्षा दुप्पट असेल, म्हणजे हा भत्ता 5625 रुपये प्रति महिना एवढा राहणार आहे. अपंग महिलांच्या बालसंगोपनासाठी विशेष भत्ता दिला जाणार आहे. हा भत्ता 3750 रुपये प्रति महिना एवढा राहणार आहे. विशेष बाब अशी आहे की सारे भत्ते 1 जानेवारी 2024 पासून म्हणजेच ज्या दिवसापासून महागाई भत्ता वाढला आहे त्या दिवसापासून वाढवले जाणार आहेत. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा.